तर्फे मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. वसुदेवाचा पुत्र कंस आणि चाणूर मल्लाला ठार मारणारा, देवकी मातेला परमानंद देणारा असा जगद्गुरु अशा श्रीकृष्णाला मी वंदन करते. आज कृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी पण म्हणतो आपण याला. हा दिवस भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. हा सण भक्तांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्णाच्या लीला, त्याच्या भक्तांसाठीच्या प्रेमाची गाथा आणि धर्माच्या संरक्षणासाठी त्याने केलेली कृती यांचा उत्सव या दिवशी साजरा केला जातो. श्रावण महिन्यामध्ये कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री वसुदेव देवकी वसुदेव आणि देवकी या प्रेमळ मात्या पित्याच्या पोटी मथुरेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाचा जन्म पाच हजार दोनशे एकावन्न वर्षापूर्वी झाला. त्यावेळेला जो योग होता, जयंती योग, तोच आजही आलेला आहे. किती सुंदर योग आलेला आहे पहा जुळून, की त्यावेळेला असणारा जयंती योग, त्यावेळेला असणारा रोहिणी नक्षत्र, नंतर वृषभ राशी आणि चंद्रा चंद्राची वृषभ राशी, ही त्यावेळेचा जो योग होता तो आजही आहे. म्हणजे हा सुंदर योग हा घडून आलेला आहे. कंसाच्या बंदीशाळेमध्ये रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून आपण या दिवशी आनंदोत्सव साजरा करतो. श्रीकृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार आहे. या पवित्र दिवशी श्रीकृष्णाच्या पूजनाने आपल्या मनाला शांती मिळते. आपण आपल्या जीवनातील दुःख, अशांतता आणि संकट दूर करण्यासाठी श्रीकृष्णाच्या चरणी शरण जाऊया, कान्हाच्या सुखदायक भजनाचा आनंद घेऊया आणि कृष्ण जन्माष्टमीचा शुभ सोहळा हा साजरा करूया. भजनाने आपण सुरुवात करतो. सर्वात पहिल्यांदा मधुराष्टकम म्हणणार आपण. मधुराष्टकम अर्चनाताई म्हणणार आहे.